अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बोधेगावसह ग्रामीण भागात जुगाराचे मोठे मोठे अड्डे सुरू असून बिनधास्त या आणि खेळा या धर्तीवर काही घरात तर काही रस्त्यावर दिवसाढवळ्या रात्रंदिवस जुगार सुरू असल्याच्या कारणाने गावात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने व्यसनाधीन दादागिरी करून पैशांची मागणी करणे, सट्टा पत्ता जुगार खेळण्यासाठी घरातील संसार उपयोगी वस्तू आणि धान्य विकून तसेच दागदागिने मोडून किंवा गहाण ठेवून धान्य विकून का होईना पण जुगारी आपली व्यसनपूर्ती करीत असल्याने या बोधेगाव परिसरातील जुगार व्यवसाय बंद करून संबंधितांवर कारवाई करावी. तसेच बोधेगाव येथे बेकायदा जुगाराच्या अड्ड्यामुळे या भागातील अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. इतर तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील गुन्हेगार प्रवृत्तीचे युवक देखील जुगार खेळण्यासाठी बोधेगावात येत असून यामुळे चोऱ्या होण्याचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने जुगार अड्ड्यांवर कारवाई करावी, अन्यथा शेवगाव गेवराई राज्यमार्गावर रास्ता रोको करण्याचा इशारा बोधेगाव येथील माजी ग्रामपंचायत सदस्य फिरोजभाई पठाण यांनी अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना ईमेलद्वारे पाठवलेल्या निवेदनातून दिला आहे.
मी फिरोजभाई पठाण, माजी ग्रामपंचायत सदस्य, बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. बोधेगाव येथे असलेले अवैध व्यवसाय बंद जुगार बंद करा, अन्यथा कुठल्याही क्षणी शेवगाव गेवराई रोडवर आंदोलन करण्यात येईल. शेवगाव तालुक्यात बोधेगावसह ग्रामीण भागात जुगारचे मोठमोठे फड सुरू आहे. बिनधास्त या आणि खेळा या धर्तीवर पत्ता जुगार अड्डे येथील काही घरात तर ठिकठिकाणी रस्त्यावर स्टँडसमोर दिवसाढवळे कधीही इकडे धंदे चालू राहतात. म्हणून अनेक वेळा यांना निवेदन, पोलिसाला निवेदन दिले, लोकांना समजून सांगितलं काही धंदे बंद करा, तरीसुद्धा आजपर्यंत कोणतेही धंदे बंद ना पोलिसांनी केले ना जुगार चालवणाऱ्यांनी केले. उलट आमच्याबरोबर दादागिरीची भाषा करतात. आम्हाला जे तुम्हाला जे करता येईल ते करा, आम्ही कोणाला काही भेट नाही, डिपार्टमेंट आमच्या खिशात आहे, म्हणून आम्ही कोणाची काही पर्वा करत नाही. तुम्हाला जे करता येईल करा, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य, आमदार म्हणलं तरी आम्ही काही भेट नाही, म्हणून आम्ही धंदे चालू ठेवणार. तरीसुद्धा पोलीससुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचं बंद करण्यासाठी पुढाकार घेत नाही. म्हणून माझी सरकारला म्हणणं आहे की जर लवकरात लवकर धंदे बंद नाही झाले तर आम्ही कोणतेही सनी रस्ता रोको आंदोलन माझे कार्यकर्ते घेऊन कोणतेही सनी रस्ता रोको आंदोलन करू, अन्यथा कोणत्याही प्रकारचा जर माझ्यावर हल्ला झाला किंवा काही झालं ह्याला जबाबदार सरकार राहणार आहे.
प्रतिनिधी इसाक शेख, अहमदनगर, शेवगाव.